बाबत जनजागृती मोहीममध्ये सहभागी होत आहात, याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. देशभरात दरवर्षी अंदाजे चार ते पाच लाख अपघात घडतात. ह्या अपघातामुळे दीड लाखाच्या वर लोकांचा जीव जाते आणि लाखोची संख्येने लोक अपंग होतात. ह्या सगळ्या गोष्टीचा देशाची आर्थिकताला खूप मोठा नुकसान होते. आपल्या देशाचे जी डी पीचा तीन टक्के आर्थिकताचे नुकसान ह्या अपघातामुळे होत आहे. मागच्या वर्षी महाराष्ट्र राज्यात तेहतीस हजार पेक्षा जास्त अपघात झाले. यामध्ये चौदा हजार पेक्षा जास्त लोकांचा जीव गेला आणि पुणे ग्रामीण जिल्ह्याची हद्दीमध्ये घातक अपघाताची संख्या सर्वात जास्त आहे. आपण विचार करा, या घातक अपघातामुळे किती कुटुंबाचा जीवन उद्ध्वस्त झाला आणि जे कुटुंबाचे व्यक्ती अपंग झाले त्याचा निर्वाह किती कठीण झाला. वाहतूक नियमाचा पालन ना करणे, जसे ड्रंक अँड ड्राईव्ह करणे, सीट बेल्ट ना लावणे, हेल्मेटचा वापर ना करणे, विरुद्ध दिशेने वाहन चालवणे इत्यादी ह्या गोष्टी करणाऱ्या व्यक्तीबाबत एक गोष्टी स्पष्ट होते की ते स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची, दुसऱ्याची आणि समाजाची सुरक्षा.